क्लाइन मेमोरियल स्कूल ऑफ यूबीएस हिवाळा कार्निवल महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार ते रात्री आठ वाजेपर्यंत क्लाइन मेमोरियल स्कूल ऑफ यूबीएस बिबवेवाडी पुणेच्या कॅम्पसमध्ये हिवाळी कार्निवलचे आयोजन करण्यात आले होते. या कार्निवलची सुरुवात प्रमुख पाहुणे प्रसिद्ध उद्योजक व सिनेमा निर्माते सुधीर कोलते पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी क्लाइन मेमोरियल स्कूलच्या प्राचार्या सुनंदा सिंग, अर्चना राठोड, संगणक शिक्षक मनोज मानकर आदींसह संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी क्लाइन मेमोरियल स्कूलच्या प्राचार्या सुनंदा सिंग यांनी ख्रिसमस, नाताळ सणाच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्निवल महोत्सवामध्ये लावण्यात आलेल्या खाऊ गल्लीमधील विविध खाद्यपदार्थांचा मनमुराद आस्वाद पालक, विद्यार्थी व शिक्षकांनी घेतला. तसेच विविध मनोरंजक खेळांचा देखील विद्यार्थी आणि पालकांनी आनंद घेतला. हा महोत्सव यशस्वी होण्यासाठी संस्थेतील सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. यावेळी युवा संवाद न्यूजशी बोलताना काय म्हणाले मान्यवर ते पाहूयात.
मी सुधीर कोलते. मी चित्रपट निर्मिती करतो मराठीमध्ये आणि कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे माझा. मरा बऱ्यापैकी आम्ही मराठी फिल्म केलेले आहेत, त्या तुम्ही पाहिलेलेच आहेत. तर त्यात माझा चिडिया एक हिंदी चित्रपट मी प्रोड्यूस केला होता. त्याच्यानंतर कागर झाला आहे, एरे रे पैसा झाला आहे, साडेमाडे तीन झाला आहे, अलबत्या गलबत्या सुरू आहे आणि वाजवणारे बारा लवकरच येतो आहे. खरं तर माझी आमचीच मुलं ह्या म्हणजे मा माझा सिद्धांत स्वरा ह्याच स्कूलमधले आहेत. त्या ह्या स्कूलमध्ये आत्तापर्यंत मी ज्या पद्धतीने मी बघतो आहे, मुलांची एवढी काळजी घेतली जाते आणि असे वेगवेगळे उप्र उपक्रम राबवले जातात. आज विंटर कार्निवलच्या निमित्ताने आपण बघतो इकडे सगळं एक चविष्ट पदार्थ, म्हणजे आज आम्ही पाणीपुरी झाली, आत्ता भेळ खाल्ली आम्ही इकडे, समोसे आहेत. इतकं छान नियोजन करून पालकांना आणि मुलांना एक वेगळा आनंद मिळतो आहे. ह्याच्यामध्ये फार म्हणजे बघूनच छान वाटतं या सगळ्या गोष्टी आम्हाला. शिक्षण संस्थेबद्दल जेव्हापासून आमची मुलं इथं शिकायला आलेली आहेत, म्हणजे माझं एवढं फारसं धावपळ असल्यामुळे बघितलं जातं, पण शाळेकडून इतक्या बारकाईने छोट्या मोठ्या गोष्टींवरती लक्ष दिलं जातं. शिस्त एवढी छान आहे अशा सगळ्या प्रांगणामध्ये, तर त्यामुळे इतकं बरं वाटतं की आपली मुलं एक एकदा चांगल्या हातामध्ये आहेत, चांगल्या ठिकाणी आहेत. आणि क्लाइन मेमोरियल स्कूलचं नाव बऱ्यापैकी आज पुण्यामध्ये मी बघतोय प्रसिद्ध आहे.
Good evening, everyone. I'm here to introduce our Winter Carnival Festival, which we celebrate every year. And we invite friends, relatives, neighbors, parents, students uh, to enjoy this carnival. And we had a special guest, uh, Mister Kolte, Sudhir Kolte, who's a filmmaker and uh, a famous builder in Pune. And we invite us to celebrate Christmas season. So I wish all of you a very happy Christmas and also a happy New Year. Thank you.
माझं नाव दुर्वा अतुल शिंदे. मा मी फोर्थ सीमधून आहे. मला इथं खूप मजा येते आणि इथं खूप सारी ॲक्टिव्हिटीज आणि खाण्यामध्ये आहे.
अम, मेरा नाम आदित्य काबरा है और आज मैं यहाँ क्लाइन मेमोरियल के कार्निवल में आया हूँ. यहाँ पे बहुत मस्त मस्त गेम्स है, खाने के लिए बहुत सारे फूड स्टॉल्स है और आज यहाँ मतलब जो क्रिसमस में पार्टी में मज़ा आता है, वो सब मैं यहाँ पे एंजॉय कर सकता हूँ. बहुत मज़ा आ रहा है.
अच्छा, माझं नाव किरण रावळ. अ, माझी ॲक्च्युली दोन मुलं इथं आहेत, वेदिका रावळ आणि देवकी रावळ. अ, कार्यक्रम खूपच छान आहे आणि ॲक्च्युली इथं मुलांना खेळायला पण बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. फूड कोर्ट सुंदर आहे, बऱ्याचशा व्हरायटी तिथे आहे ठेवलेल्या आहेत. लोक आणि मुलं खूप एन्जॉय करत आहेत. हा जो उप उपक्रम राबवलेला आहे तो चांगला आहे. मुलांच्या कला अ, गुणांना वाव मिळतो आहे इथे. इतर शाळांमध्ये असा काही कार्यक्रम आम्ही बघितलेला नाही आहे आणि अ, बऱ्याचशा गोष्टी सुंदर आहेत, छान आहेत.
नमस्कार, अ, माझं नाव मोनल आशिष बदादे. माझी मुलगी इथं क्लाइन मेमोरियल स्कूलमध्ये शिकत आहे, थर्ड स्टँडर्डला आहे. इथला कार्निवल्स हा आजचा खूपच चांगला आहे. गेम्स पण अट्रॅक्टिव्ह आहेत, चांगले आहेत. प्लस तिथं वरती अ, खायची पण सोय आहे, ती पण एकदम चांगली, व्यवस्थित आणि टेस्टी आहे सगळं आणि हायजिनिक मेंटेन आहे. Thank you. हो हो मुलांना पण आनंद मिळतो. माझी मुलगी पण आता खेळत आहे सध्या, त्यामुळे ती पण आनंदात आहे. Thank you.